आहे त्यांचे पुत्र जिवंत करायचे मी त्यांना वचन दिलं होतं, बा त्यांचे पुत्र आणि तसे तुझे पुत्र करू का जिवंत? आमाबाई म्हणे मी मेले तरी चालेल, मला काहीही नको, मला अशी बुद्धी दे का तुझ्याकडे काही मागू नको, अशी बुद्धी मला दे, मी अशीच राहू दे. बघा बघा आमाबाई इतके कष्ट सहन करत होती. बघा किती पण डोळे नसल्यानंतर आंघोळीची पंचायत. अहो ती रुक्मिणी माता येऊन जगन्माता ती आदिशक्तीची रुक्माईला आंघोळ घालायची, त्या आमाबाईला आंघोळ घालायची, सगळी सेवा करायची. बाहेरचे लोक जे आहेत गावात लोक त्यांना दिसायची, कधी सून दिसायची, कधी पांडुरंग त्यांचा मुलगा दिसायचा. तर अशा प्रकारे इतकी त्या आमाबाईची सेवा झाली, इतकी सेवा झाली आणि सरते शेवटी वय संपलं. तिचं प्राणोत्तम विशंभर बाबांनी जसं वचन दिलं होतं तशाच प्रकारे आमाबाईला सुद्धा.